नमस्कार मित्रांनो, मी किरण सूर्यवंशी. मित्रांनो, आणि एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, पोलीस पाटील पाटलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आता त्यांच्या मानधनात पाच हजार शंभरहून डायरेक्ट पंधरा हजार रुपयेची मानधन यामध्ये तुम्हाला दर महिन्याला देण्यात येणार आहे. तर या संदर्भातचा जी आर पण आज निर्गमित करण्यात आलेला आहे. त्या जी आरमध्ये नक्की काय दिलं आहे याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात.
तर मित्रांनो, तुम्ही या जी आरमध्ये पाहू शकता, राज्यातील पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा हा जी आर गृह विभागातर्फे पंधरा मार्च दोन हजार तेवीस या तारखेला घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये प्रस्तावना दिली आहे की पोलीस पाटील हा महसूल यंत्रणा व व पोलीस प्रशासनाचा गाव पातळीवरचा महत्त्वाचा दुवा आहे. शासन निर्णय क्रमांक बी व्ही पी झिरो आठ अठरा यामध्ये पोलीस पाटील यांना दरमहा सहा हजार पाचशे इतके मानधन देण्यात येत होते. पोलीस पाटलांचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या. वाढती महागाई तसेच महसूल विभा विभागाकडील कोतवालांच्या मानधनवाढीच्या पार्श्वभूमीवर पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करण्याविषयी महसूल व वन विभाग शासन निर्णय क्रमांक बैठक मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली सचिव समिती गठीत करण्यात आली होती. या समितीने पोलीस पाटील यांना दरमहा रुपये पंधरा हजार इतके मानधन देण्याची शिफारस केली आहे. त्या अनुषंगाने राज्यातील पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करण्याबाबत करण्याबाबतच्या प्रस्तावास दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजीच्या मान माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये शासन निर्णय पाहू शकता. राज्यातील पोलीस पाटील यांना दरमहा दे देण्यात येणारे मानधन रुपये सहा हजार पाचशे वरून पंधरा हजार अक्षरी इतके वाढवण्यात येत आहे. सदर मानधनवाढ ही एक चार दोन हजार चोवीस या तारखेपासून ही मानधन तुम्हाला लागू होणार आहे. या संदर्भात होणारा खर्च दोन हजार पंचावन्न पोलीस एकशे दहा ग्राम पोलीस झिरो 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 एक पोलीस व मेवास पाटील इतर खर्च या लेखी लेखाशीर्षाखाली मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा, अशा प्रकारचे मंजुरी यामध्ये देण्यात आलेली आहे. तर हा जी आर तुम्हाला हवा असेल तर या जी आरची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही टॅप करून हा जी आर तुम्ही संपूर्ण वाचू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा आणि या व्हिडिओला नक्की तुम्ही शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.